पनवेल तालुक्यात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या खंबीर नेतृत्वाखाली विकासाची अनेक मोठी कामे पूर्ण झाली आहेत. हा विकासाचा झंझावात भविष्यातही असाच सुरू ठेवण्यासाठी आणि मतदारसंघाच्या प्रगतीसाठी पळस्पे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार हर्षदा घरत आणि कोन पंचायत समिती गणाच्या उमेदवार योगिता लहाने यांना उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा असे आवाहन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी बेलवली येथे आयोजित लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात केले. बेलवली येथे सोमवारी लाडकी बहीण मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे मुख्य आकर्षण म्हणजे महिलांसाठी आयोजित करण्यात आलेले विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि खेळ, ज्यामध्ये स्थानिक महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. यावेळी बोलताना अरुण शेठ भगत यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या महिलाभिमुख योजनांची माहिती दिली आणि विकासाच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले.
आपल्याला विनंती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले हर्षदा अतुल घरत आणि पंचायत समितीचे उमेदवार योगिता योगेश लहाने या दोन्ही उमेदवारांना आपण भरघोस मताने विजयी करावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आम्ही मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत. आपण सर्व महिलांनी आता याचा या खेळाचा आनंद आपल्याला लुटायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण प्रचाराला सुद्धा सुरुवात करायची आहे. आपण सर्वांनी घरोघरी जाऊन आपण त्या ठिकाणी आपली निशाणी आहे, आपली निशाणी काय आहे, आपली निशाणी काय आहे महिलांनो? कमलाची निशाणी आहे आणि या कमलाच्या निशाणीवर पाच तारखेला मशीनच्या समोरचं बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना भरघोस मताने विजयी करावं अशा प्रकारचे आम्ही सर्वांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो आणि आपल्या गावातून जास्तीत जास्त मताधिक्य कसे मिळेल या दृष्टिकोनातून सुद्धा सर्वांनी आपण सर्व मतदारांना विनंती करायला पाहिजे. आपण या भागामध्ये नव्हे तर पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून अनेक कोटीची विकास कामं आपण सर्व भागामध्ये केलेली आहेत आणि म्हणून आपल्याला हक्क आहे मतदारांवर मतदान मत मागण्याचा आणि तशा पद्धतीनं आपण सर्व ही मतं मागाल आणि या दोन्ही उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्याने या पाच तारखेला निवडून आणाल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो.
या मेळाव्याला भाजपचे पळस्पे विभागीय अध्यक्ष अनेश ठवळे, सतीश पाटील, पनवेल महापालिकेच्या नगरसेविका सरस्वती काथारा, रामदास खेत्री, तुळशीराम पाटील, आप्पा भागीत, मच्छिंद्र पाटील, भालचंद्र पाटील, नारायण भोपी, हेमंत तांडेल, जितेश बताले, संदेश लहाने, योगेश लहाने, अनंता पवार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.